अशोक पुंडलिक नार्वेकर यांना विनंती करतो. म्हणजेच भाई, अर्थात भाई नाना नानी पार्क फेम, गेली 20 वर्ष या काव्यक्षेत्रात मुक्तपणे, आनंदाने आणि त्यांच्या मुक्त कंठाने, गोड कंठाने विहारत आहेत. गेली 20 वर्ष त्यांनी ह्या कविता, ह्या गाण्याचा आपल्याला त्यांनी आनंद दिलेला आहे. नवाकाळ ह्या वृत्तपत्रात त्यांचे कविता नेहमीच येत असतात. काही वर्षापूर्वी ते नाटककारही होते, हे आजच मला खबर मिळाली, तर त्यांचं मी जोरदार स्वागत करतो.
नाटककार, नाटकात कामं केली. हौशी कलावंत, खिशात काही नाही, हौशी कलावंत. हॅलो, नमस्कार, हरिओम, स्वामी समर्थ. माझ्या भक्तिगीताचं नाव आहे विठेवरी उभा कठेवरी हात. विठेवरी उभा कठेवरी हात, कुणी पाहिला का माझा विठुनाथ. विठेवरी उभा कठेवरी हात, कुणी पाहिला का माझा विठुनाथ. माता पित्यांची सेवा करी पुंडलिक, माता पित्यांची सेवा करती पुंडलिक, धावून येती दर्शनास. माता पित्यांची सेवा करी पुंडलिक, माऊली धावून येई दर्शनास. कुणी पाहिला का माझा विठुनाथ. भीमातीरी त्याने बांधिले घर, भीमातीरी त्याने बांधिले घर, भरून गेले भीमातीर. भीमातीरी त्याने बांधिले घर, भरून गेले भीमातीर. भक्ती थोर तुकोबांची, भक्ती थोर तुकोबांची, विठेवरी उभा कठेवरी हात. वारकरी सारे जमून येती, वारकरी सारे जमून येती, दरी डोंगरी चालत जाती. वारकरी सारे जमून येती, दरी डोंगरी चालत जाती, विठू माऊलीचा गजर करती. विठेवरी उभा कठेवरी हात. एकादशीला संतांची वारी, एकादशीला संतांची वारी, टाळ मृदुंगाचा गजर करी. एकादशीला संतांची वारी, टाळ मृदुंगाचा गजर करी, दुमदुमली सारी पंढरी. एकादशीला संतांची वारी, टाळ मृदुंगाचा गजर करी, दुमदुमली सारी पंढरी. विठेवरी उभा कठेवरी हात, कुणी पाहिला का माझा विठुनाथ. विठेवरी उभा कठेवरी हात. धन्यवाद.